नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या माध्यमातून आज आपण आलेलो आहोत solapurलोकसभा मतदारसंघामध्ये. solapurलोकसभा मतदारसंघाची निवडणूक रंगतदार होते. राम सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे हे दोन आमदार खासदार होण्यासाठी एकमेकांच्या विरोधात लढतात. भाजप विरुद्ध काँग्रेस अशी ही लढत होते. आपण मोहोळमध्ये आहोत आणि मोहोळ येथील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. येणाऱ्या 7 तारखेला निवडणूक होते. तिसऱ्या टप्प्यातील निवडणूक होते आणि या टप्प्यामध्ये सोलापूरची निवडणूक आहे आणि निवडणुकीला काहीच दिवस बाकी असताना नक्की मोहोळ शहरामधील नागरिकांना काय वाटतंय, प्रणिती शिंदेना निवडून द्यायला पाहिजे की राम सातपुतेंना निवडून द्यायला पाहिजे? तर चला जाणून घेऊ नागरिकांचे काय मत आहेत ते. निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
बोला, नमस्कार.
निवडणूक लागली माहिती आहे का?
माहिती आहे.
कोण उमेदवार आहे?
आता आमच्या तालुक्याला कोण आमदार आहे मलाच मला माहिती, नाव तर सांगायचं.
तुमचं गाव कोणतं आहे?
हे फुलचिंचोली.
तालुका कोणता आहे?
पंढरपूर. हा.
काँग्रेसच्या त्यांच्या विरोधात राम सातपुते भाजपकडून उभे आहेत लोकसभेला. तर मग कुणाची चर्चा आहे, कोण निवडून येऊ शकतं?
आता ते काय कसं असतं बरं का, ती दोन पाहिजे वावडी आहे. आता कोण काय त्या त्या भागात चालते, ती कोण ह्या भागात चालतंय.
काँग्रेस का भाजप?
काँग्रेस, काँग्रेस.
काँग्रेस.
हा.
हे म्हणतात काँग्रेस. देतील का लोक काँग्रेसला निवडून?
देतील.
भाजपची हवा आहे आता सध्या देशात.
नाही, काँग्रेस. काँग्रेस, काँग्रेस.
काय काँग्रेसचं चिन्ह?
हे आपलं आता पंचायत.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तर लोकसभेची निवडणूक सुरू आहे.
बरं.
प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते अशी लढत होती. कोणाची चर्चा आहे?
आता काय मी राजकारणाविषयी काय बोलू शकत नाही, चर्चा कोणाच्या नाही.
का बोलू शकत नाही? काय राजकारणावर नाराजी आहे का?
कामच कुणी केलं नाही.
कुणी म्हणजे कोणत्याच पक्षाने?
आता आमच्यात तर राजन पाटलांनी कामं केलेली आहेत ते. हा.
कोणता तालुका तुमचा?
मोहोळ तालुका.
मग आता कुणाला मतदान करणार?
आता मी तर सांगू शकत नाही कोणाला करणार आहे. आता आमचे मालक सांगतील ते, आम्हाला बोलतील, त्यांनी सांगेल ते आम्ही करणार. आमची चर्चा झाली नाही आणखीन, बोलतो परत मग.
राम सातपुतेंचं काम कसं आहे?
काम तर आम्हाला माहिती नाही, त्यांचा वेगळा तालुका आहे, त्यांनी आमदार असल्यामुळे.
प्रणिती शिंदे माहिती आहेत का?
माहिती आहे.
त्यांचे वडील काही दिवस या विभागाचे खासदार होते.
काय कुणी काय केलेलं नाही. आता मालक सांगेल ती.
काय वाटतं तुम्हाला, लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे, कोण उमेदवार आहे माहिती आहे का तुम्हाला?
काय आपल्याला माहिती
नाही माहिती. तुम्हाला माहिती आहे कोण उमेदवार आहे?
अजून काही नागरिकांशी बोलण्याचे प्रयत्न. तालुका कोणता?
मोहोळ आहे.
खासदार कोण आहे तुमचे?
काय मला माहित नाही.
नाही माहित. निवडणूक लागली आता, ते माहिती आहे का?
आम्ही राहणार, आम्हाला काय तसलं कळत नाही.
पण आता 7 तारखेला मतदान आहे ना?
काय कळत नाही आम्हाला साहेब.
मतदान करणार का नाही?
काय आम्हाला कळत नाही तसलं.
मतदान करणार का नाही?
मतदानाचं काय करणार आहे.
करणार. कोणत्या उमेदवाराला केलं पाहिजे?
ते आम्हाला काय कळत नाही साहेब, काय ते प्रश्न सांगा.
कोणता उमेदवार जो आहे, जो निवडून यायला पाहिजे, त्याच्यामध्ये कोणते गुण पाहिजे?
तुम्हाला सांगू, आम्ही आहे शेतकरी.
बरोबर आहे. शेतकरी समजा आहे तिचं त्याच्यावर ना अवलंबून डेव्हलपमेंट असतं.
शेतकरी नाराज आहे?
नाराजच आहे ते. काय आता सांगा, ऊन कसलं पडलं, उन्हाचं रानाला पाणी नाही, त्याच्या ह्याचं नाही. शेतकऱ्यांना कसं जगायचं, काय करायचं?
मग आता राम सातपुते की प्रणिती शिंदे, कोणासोबत जायचं?
प्रणिती शिंदे. आता कोण येईल त्याचं सांगा. आता मतदानाचा त्याचा डौल कला असतो, पण कला आपण एकीकडे करून एकीकडे करून त्याचं काय होतं का?
मोठा आवाज येतोय प्रणिती शिंदेच्या नावाने, का बरं?
अहो, प्रणिती शिंदे एक नंबर आहे ते. ह्यानं भाजपवाल्याने काय केलंय शेतकऱ्यासाठी?
मागच्या वेळेस भाजपचेच खासदार निवडून दिलेत पण.
कोण म्हणते ते? आम्हाला ते आलेलं माहित नाही, अजून आम्ही बघितलंच नाही त्याला.
पण खासदार तर आहेत ना तुमचे ते?
आहेत की.
मग आता का बदलायचे भाजप, का बदलायचे?
भाजप बदलायचं म्हणजे नुसतं नालायक नुसतं भाजप निघाले.
काय शेतकरी केवढे का नाराज आहे?
ए, पूर्ण पूर्ण देशाचं वाटोळ केलं पाक.
राम सातपुते माहिती आहे का तुम्हाला आमदार?
कुठलाही तेच माहित नाही आम्हाला. राम सातपुते कोण आहे हेच माहित नाही.
तुमच्या शेजारच्या तालुक्याचे आमदार आहेत ना ते?
कुठल्या शेजारच्या तालुक्याचं म्हणते ती बीडच आहे, पण आम्हाला राम सातपुतेच कोण आहे ते माहित नाही. आम्हाला प्रणितीताई शिंदे माहिती आहे.
प्रणिती शिंदे माहिती आहे. प्रणिती शिंदेना का निवडून दिलं पाहिजे?
यायला पाहिजे. आमच्या गावचा जवळचा नेता आहे, चांगला नेता आहे आणि काँग्रेसचा नेता आहे. काँग्रेसला बहुमत मिळालं पाहिजे.
काँग्रेसवर नाराजी होती बरेच काळ.
बदल पाहिजे होता म्हणून बदल केला, त्यामुळे वाटोळ झालं बदल केल्यामुळे.
बदल रुचला नाही का?
बदल कसा रुसायला?
मग आता 7 तारखेला निवडणूक आहे.
काँग्रेस येणार.
येणार? एवढी का खात्री?
एवढी ताकद आहे काँग्रेस.
हजार मला हे काय ती 3 लाखांना लेट नाही येणार ते.
मोदी साहेब आहे त्यांच्या मागे, फडणवीस आहे.
अहो, सगळंच वाटोळ करून टाकले. आता मला सांगा, मला काय स्कीम नाही ह्या 10 वर्षात. काय काय म्हणजे काय स्कीम नाही. मोदीनं काहीच दिलं नाही शेतकऱ्याला.
दुधाला बाजार आहे का?
दुधाला बाजार नाही. घोटाळा म्हणला मोदी, अजितदादाला घेतलं तेव्हा अजितदादाने घोटाळा केला नव्हता का? 70,000 कोटी अजितदादाने घोटाळा केला. भ्रष्टाचार मुक्त भारत म्हणला आणि भ्रष्टाचारीच घेतली ना सोबत.
मतदार याचा विचार करेल.
भरपूर ताकदीने विचार करेल या गोष्टी.
प्रणिती शिंदेना पसंती देतात. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागली, माहिती आहे का तुम्हाला?
माहिती आहे.
कोण उमेदवार आहे?
प्रणिती शिंदे आणि सातपुते.
कोणाचं पारडं जड आहे?
शिंदे.
कशामुळे शिंदेचं पारडं जड आहे?
आहे, बरेच काही कारण आहेत त्याला.
आपण काय ते एखादं दोन कारण सांगा ना.
मराठा मराठा आरक्षण एक आहे, महागाई आहे, जीएसटी आहे, बरेच काही कारण.
दोन कारणं सांगा. शेतकरी नाराजी व्यक्त करतायत सरकारवर, खरंच नाराज आहे का?
नाही, आम्ही नाराज नाही.
तुम्ही नाही नाराज? मग तुमचं मत कोणाला आहे?
आम्ही राम सातपुतेला.
मग राम सातपुतेचं काम कसं आहे आणि का मतदान करायला पाहिजे राम सातपुते?
पिढ्यान पिढ्या एका माणसाच्या घरात तीन तीन पद देऊन का उपयोग आहे? त्यापेक्षा गोरगरिबाला माणूस नेटला पाहिजे.
राम सातपुते पण आमदार आहेत.
आहेत, पण त्यांची दुसरी पहिल्यांदाच आहे, त्याच्या कर्तृत्वाने ते पुढे गेलाय.
मग ते आमदार असताना खासदार म्हणून दुसरा उमेदवार दिला असता तर?
नाही, ते ते पक्षाचा प्रश्न आहे ना, पक्षांना योग्य वाटला उमेदवार दिला.
ही शेतकरी नाराजी व्यक्त करतायत.
शेतकऱ्याचा प्रश्न शेतकऱ्याचा, जो बेकारीचा प्रश्न बेकारीचा, त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
अशी कोणती कामं आहेत भाजपची की त्याच्याकडे पाहून लोकांनी मतदान करायला पाहिजे?
तर रेशन का फुकट देते ती, अजून ती गॅस गरिबांना गॅस दिलाय.
किंमत वाढवली पण गॅसची म्हणतात.
तर महागाई तर राहणारच की, रोजगार बी महागलायच की. 200ची बाया 400 रुपये घेतली, 300चा गडी आज 600 रुपये घेतली.
पण मग शेतकऱ्यांची अडचण होती ना, मालाला बाजार.
हमी भाव द्यावा एवढंच भाजपनं करावं. शेतकऱ्याला हमी भाव द्यावा पिकाला.
आता दिलं नाही 10 वर्षात.
दिला नाही, त्याचं तर फळ ते भोगायला लागले ना आता. ज्यांच्या विरोधात जी शेतकरी उठला ती त्याच्यामुळेच उठला.
मग आता तुम्ही राम सातपुतेंना निवडून आणू शकता का?
आम्ही काय राजन मालकामुळे राम सातपुतेच्या मागे, आमचा आणि राम सातपुतेचा काय संबंध नाही. आम्ही राजन पाटील यांच्यामुळे भाजपला मतदान द्या.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तालुका कोणता आहे तो?
मोहोळ.
आमदार कोण आहे तुमचा?
आमदार यशवंत माने.
खासदार कोण आहे?
खासदार काय त्यांचं नाव बी?
आता परत खासदार निवडायची निवडणूक आहे.
प्रणितीताई शिंदे.
त्यांच्या विरोधात कोण आहे?
थांबा.
त्यांच्या विरोधात कोण आहे?
सातपुते.
कोणाची हवा आहे? कोण निवडून येईल अशी हवा आहे?
प्रणितीताई शिंदे.
का बरं परत प्रणिती निवडून येतील? मोहोळ तालुक्यातील नागरिकांशी आपण संवाद साधला आणि जाणून घेतलं की नक्की सोलापूरची लोकसभा निवडणूक कशी असणार आहे, सोलापूरकर कोणाला साथ देणार आहेत, प्रणिती शिंदे की राम सातपुते, याचा आपण आढावा घेतला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, मोहोळ.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.